यमुना रेसीडेन्सी आणि एसटी वर्कशाप मधील घरफोडी करणारे परप्रांतीय चोरटे पोलिसांनी केले जेरबंद. चंदनझीरा पोलिसांची कारवाई. यमुना रेसीडेन्सी आणि एसटी वसाहत परिसरात घरफोडी करणाऱ्या मध्य प्रदेशातील अट्टल गुन्हेगारांना चंदनझीरा पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईत तीन सराईत गुन्हेगारांना बेड्या ठोकत चोरीस गेलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. पोलीस ठाणे चंदनझीरा हद्दीत सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन ते पाचच्या दरम्यान एस टी वसाहत एन आर बी कंपनीसमोर आणि यमुना रेसिडेन्सी निधोना रोड इथं घरफोडीच्या घटना घडल्या आहेत. या घटनांमध्ये चोरट्यांनी रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने तसेच मोटरसायकल चोरली होती. तपासादरम्यान तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदर गुन्हे मध्य प्रदेशातील सराईत गुन्हेगार पारस अलावा उर्फ अमलियार, दितू अलावा उर्फ अमलियार आणि पंकेश अणारे यांनी साथीदारांसह केल्याचं निष्पन्न झालं आहे. हे आरोपी छत्तीसगडमधील बस्तर येथील घरफोडी प्रकरणात अटकेत असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. न्यायालयात हजर केल्यानंतर आरोपींना बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपींकडून चोरीचे दागिने व रोख रक्कम जप्त करण्याची प्रक्रिया सुरू असून शहरातील आणखी घरफोडी उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली चंदनझीरा पोलिसांनी केली असून पुढील तपास सुरू आहे.